श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 74वा सर्ग वाचूया. लक्ष्मणाचे हे कथन ऐकून शत्रूंचा संहार करणारे श्रीरामचंद्र म्हणाले, उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या सुमित्रा कुमारा, वृत्रासुराच्या वधाची संपूर्ण कथा सांग, आम्ही ती ऐकू इच्छितो. श्रीरामचंद्रांनी अशा प्रकारे आदेश दिल्यावर उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या सुमित्रानंदन लक्ष्मणाने ती दिव्य कथा पुढे सांगण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, प्रभो, सहस्रनेत्रधारी इंद्राची तसंच सर्व देवांची ती प्रार्थना ऐकून भगवान विष्णू इत्यादी सर्व देवांना म्हणाले, देवांनो, तुमच्या या प्रार्थनेपूर्वीच मी महात्मा वृत्रासुराच्या स्नेहबंधनात बद्ध झालो आहे. म्हणून तुमचं प्रिय करण्याच्या उद्देशानं मी त्या महान असुराचा वध करणार नाही. परंतु तुमच्या सर्वांच्या उत्तम सुखाची व्यवस्था करणं हेही माझ्या दृष्टीनं आवश्यक कर्तव्य आहे. म्हणून मी असा उपाय सांगतो की ज्यानं देवराज इंद्र त्याचा वध करू शकेल. सुरश्रेष्ठ गणांनो, मी माझं तेज तीन भागात विभक्त करतो. त्याच्या सहाय्यानं इंद्र वृत्रासुराचा वध करू शकेल, यात शंका नाही. माझ्या तेजाचा एक अंश इंद्रात प्रवेश करील, दुसरा वज्र व्यापून टाकील आणि तिसरा भूतलावर राहील. त्यावेळी इंद्र वृत्रासुराचा वध करू शकेल. देवेश्वर भगवान विष्णू असे म्हणाल्यावर देव म्हणाले, दैत्य विनाशी देवा, तुम्ही जे म्हणता ते योग्यच असेल, यात शंकाच नाही. तुमचं कल्याण असो. आम्ही आता वृत्रासुराच्या वधाची इच्छा मनात ठेवून इथून परत जाऊ इच्छितो. परम उदार प्रभो, तुम्ही आपल्या तेजानं देवराज इंद्राला अनुगृहीत करा. त्यानंतर इंद्रादी सर्व महात्मा देव जेथे महान असुर वृत्र तपस्या करीत होता त्या वनात गेले. त्यांनी पाहिले की असुरश्रेष्ठ वृत्रासूर आपल्या तेजाने उजळून निघाला आहे आणि अशी तपश्चर्या करतो आहे की जणू तिच्याद्वारे तीनही लोकांना पिऊन टाकील आणि आकाश देखील दग्ध करून टाकील. त्या असुरश्रेष्ठ वृत्राला पाहताच देव घाबरले आणि विचार करू लागले, आम्ही याचा वध कसा बरं करू शकू आणि काय उपाय केला असता आमचा पराभव होणार नाही. ते लोक तेथे अशा प्रकारे विचार करीतच होते. तेवढ्यात सहस्त्र नेत्रधारी इंद्राने दोन्ही हातांनी वज्र उचलून ते वृत्रासुराच्या मस्तकावर फेकून मारले. इंद्राचे ते वज्र प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे भयंकर आणि दीप्तिमान होते. त्यातून मोठ्या भयंकर ज्वाळा निघत होत्या. त्या आघाताने तुटून जेव्हा वृत्रासुराचे मस्तक खाली पडले तेव्हा सर्व जग भयभीत झाले. निरपराध वृत्रासुराचा वध करणे उचित नव्हते. त्यामुळे महायशस्वी देवराज इंद्र मोठा सचिंत झाला आणि तत्काळ सर्व लोकांच्या शेवटी असलेल्या लोकालोक पर्वताच्या पलीकडील अंधकारमय प्रदेशात निघून गेला. जातेवेळी ब्रह्महत्या तत्काळ त्याचा पाठलाग करू लागली आणि त्याच्या अंगावर तुटून पडली. त्यामुळे इंद्राच्या मनाला मोठे दुःख झाले. देवांचा शत्रू मारला गेला म्हणून अग्निसह सर्व देव त्रिभुवनस्वामी भगवान विष्णूची वारंवार स्तुतिपूजा करू लागले. परंतु इंद्र अदृश्य झाला, त्यामुळे त्यांना एकीकडे दुःखही झाले. मग देव म्हणाले, परमेश्वरा, तुम्हीच जगतपिता आहात. तुम्ही सर्व प्राण्यांच्या रक्षणासाठी विष्णू रूप धारण केलं आहे. तुम्हीच या वृत्रासुराचा वध केला आहे. परंतु या ब्रह्महत्येची बाधा इंद्राला झाली आहे. सुरश्रेष्ठा, आता तुम्हीच त्याच्या उद्धाराचा एखादा उपाय सांगा. देवांचे हे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, इंद्रानं माझंच यजन करावं. मी त्या वज्रधारी देवराज इंद्राला पवित्र करीन. पवित्र अश्वमेध यज्ञ करून माझ्या रूपातल्या यज्ञपुरुषाची आराधना केल्यावर पाकशासन इंद्राला पुन्हा देवेंद्रपद प्राप्त होईल आणि त्याला कुणाचंही भय राहणार नाही. देवांना आपल्या अमृतमय वाणीने असा संदेश देऊन देवेश्वर भगवान विष्णू आपली स्तुती ऐकत परमधामाला निघून गेले. त्यावेळी वृत्रासुराच्या वधाची पूर्ण कथा ऐकवून नरश्रेष्ठ लक्ष्मणाने शेष कथा ऐकविण्यास प्रारंभ केला. देवांना भय देणारा महापराक्रमी वृत्रासूर मारला गेल्यावर ब्रह्महत्येने घेरलेल्या वृत्रनाशक इंद्राला खूप वेळपर्यंत शुद्धी आली नाही. लोकांच्या अंतिम सीमेचा आश्रय घेऊन तो सर्पाप्रमाणे जमिनीवर काही काळपर्यंत तेथे निचेष्ट आणि संज्ञाशून्य होऊन पडून राहिला. इंद्र अदृश्य झाल्यामुळे सर्व जग व्याकुळ झाले. जमीन उजाड झाली, तिची आर्द्रता नष्ट झाली, वने शुष्क झाली, सरोवरे आणि नद्या जलस्रोताविना कोरड्या पडल्या आणि पाऊस न पडल्यामुळे सर्व जीव मोठे घाबरून गेले. सर्व लोक क्षीण होऊ लागले. त्यामुळे देवही संभ्रांतचित्त झाले आणि त्यांनी त्याच यज्ञाचे स्मरण केले की जो पूर्वी भगवान विष्णूंनी सांगितला होता.
त्यानंतर बृहस्पतींना बरोबर घेऊन ऋषींसह सर्व देव जेथे इंद्र भयमोहित होऊन लपला होता त्या ठिकाणी गेले. ते इंद्राला ब्रह्महत्येने वेढलेले पाहून त्याच देवेश्वराला पुढे करून अश्वमेध यज्ञ करू लागले. नरेश्वरा, मग तो महामनस्वी महेंद्राचा महान अश्वमेध यज्ञ सुरू झाला. त्याचा उद्देश होता ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त करून इंद्राला पावन करणे. त्यानंतर जेव्हा तो यज्ञ समाप्त झाला तेव्हा ब्रह्महत्या महात्मा देवांपाशी आली आणि म्हणाली, माझं स्थान कोणतं? हे ऐकून संतुष्ट तसेच प्रसन्न झालेले देव तिला म्हणाले, दुर्जय शक्तिशाली ब्रह्महत्ये, तू स्वतःला स्वतःच चार भागात विभक्त कर. महात्मा देवांचे वचन ऐकून महेंद्राच्या शरीरात दुःखपूर्वक निवास करणाऱ्या ब्रह्महत्येने आपले चार विभाग केले आणि इंद्राचे शरीर सोडून अन्यत्र राहण्यासाठी स्थान मागितले. ती म्हणाली, मी आपल्या एका अंशानं पावसाळ्याचे 4 महिने पाण्यानं भरलेल्या नद्यांमध्ये निवास करीन. त्यावेळी मी इच्छेनुसार संचार करणारी आणि दुसऱ्यांचा दर्प उतरविणारी होईन. दुसऱ्या भागानं मी सदा सर्वकाळ भूमीवर निवास करीन. हे माझे सत्यवचन ठरेल, यात संदेह नाही. माझा जो तिसरा अंश आहे त्यानं मी यौवनात असलेल्या स्त्रियांमध्ये प्रत्येक महिन्यात 3 रात्री निवास करीन आणि त्या गर्विष्ठ स्त्रियांचा दर्प नष्ट करीत राहीन. सुरश्रेष्ठा गणांनो, जे खोटं बोलून कुणाला कलंकित करीत नाहीत अशा ब्राह्मणांचा जे लोक वध करतात त्यांच्यावर मी चौथ्या भागानं आक्रमण करीन. तेव्हा देव तिला म्हणाले, दुर्वसे, तू जसं म्हणतेस तसंच सारं होवो. जा, तुझं इप्सित पूर्ण कर. तेव्हा देवांनी मोठ्या आनंदाने सहस्त्रलोचन इंद्राला वंदन केले. इंद्र निश्चिंत, निष्पाप तसेच विशुद्ध झाला. इंद्र आपल्या पदावर प्रतिष्ठित होताच सर्व जगात शांती पसरली. त्यावेळी इंद्राने त्या अद्भुत शक्तिशाली यज्ञाची मनपूर्वक प्रशंसा केली. रघुनंदना, अश्वमेध यज्ञाचा हा असा प्रभाव आहे. तेव्हा महाभाग पृथ्वीनाथा, तुम्ही अश्वमेध यज्ञाद्वारे यजन करा. लक्ष्मणाचे हे उत्तम आणि अत्यंत मनोहर वचन ऐकून इंद्राप्रमाणे पराक्रमी आणि बलशाली असलेले महात्मा राजा रामचंद्र मनोमन मोठे प्रसन्न आणि संतुष्ट झाले. इथे 74वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 75वा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.